चांगलं झालं ना?
एकदम मस्त झालं बरं का.
अं, आमचं गाव कसं वाटलं?
छान आहे तुमचं गाव.
तर आपल्याला नाही का लवकर लवकर जाणं पडेल घरी.
मस्त आहे. हं.
काहून ते गावाच्या शिवारात अरे तू ऐक.
बैसरे शांत असे खूप गाव पाहिले मी. बरं मी काय म्हणतो, आलोच मी लग्न.
ए अरे ती बिट्ट वाट पावराला आपली. एवढ्या लांब कशाला चालला तू? ए ए चाल रे पटकन.
हा थांब रे थोडं. पागल आहे काय मी लगी इतकं घाबरतो काय?
अरे किती उशीर लावतो, गावी आहे, शहर नाहीये. तुला सांगलं ना तरी लवकर घरी जा. नाही ते बिट्ट उशीर किती उशीर लावला तो. गावाचं शिवार आहे, शहर नाही, गाव आहे. अरे मी कावाचं बोल रे तुला? ए हे बोल ना. ए
यार इतका वेळ झाला.
एवढा कस काय दमला तू? आणि कृष्णा कुठं सोडला?
तुला काय सांगू बिट्टू, अरे ते कृष्णा कृष्ण कुठे गेला? इथंच तो होता. अ- अरे अरे एक ना.
किती उशीर झाला? बस थांब. सांगून तुला मुतत बसला तिकडे. अरे गावाचं शिवार आहे, तुला काही समजतं नाही डोक्यात मेंटल.
बिट्टू तो बघ कसा ब- एकटाच बडबड करत चालला तो. चाल.
अरे ए ए कृष्णा, ए ए कृष्णा, बोलू राहिला.
बाबा हे गाव आहे किती भारी आहे काय. अरे हे ऐकूच नाही राहिलं. तिकडे गे- याच्यात गेलो जाळीमध्ये, तिकडे चाललो होतं. याला चाल म्हणलं तर ऐकूच नाही राहिलं.
बडबड कोणासोबत करू लागला?
अरे हे मयूर, तू दिसून राहिला मयूर.
मयूर तर आई.
कुठला रस्ता, कुठली वळण, कसला अंधार.